नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आजचा भाग सुरू होतो. आता सगळेजण जेवायसाठी डिनर टेबलवर बसले असतात. आता सगळं स्वयंपाक बघून रविराज बोलतो, आज तर पूर्ण मेजवानी दिसत आहे. प्रताप आता कल्पनाला विचारतो, कल्पना खरं सांग, हे सगळं तू प्लॅन केलं आहेस ना? कल्पना बोलते, नाही हो. आता प्रताप विचारतो, मग? प्रतिमाला सगळं माहीत असतं. आता विमल बोलते, अहो नाही, पण काय काय आहे ना आज हे सगळं सायली वहिनींनी ठरवलं आहे. सकाळपासून एकट्याच स्वयंपाकघरात राबत होत्या. अर्जुनला सुद्धा आता नवल वाटत असतं. आता प्रतिमा सायलीला बोलते, सायली तू प्रत्येकाच्या आवडीचा एक तरी पदार्थ बनवलेला दिसतोय, अगं तुला काय 10 हात आहे की काय, असं म्हणत प्रतिमा तिचं कौतुक करू लागते आणि सगळेजण आनंदी होतात. अर्जुन आता प्रतिमाला बोलतो, प्रतिमा आत्या माझी बायको ना सुपर वुमन आहे आणि जेव्हा घरच्यांसाठी काही करायचं असतं ना तेव्हा 10 काय तिला 100 हात येतात, असं म्हणत आता सगळेजण हसू लागतात. पण अश्विन, प्रिया, पूर्णाजी आणि कल्पनाच्या नाकावर शिकणच असतं. अर्जुन पुढे आता प्रतिमा आत्याला सांगतो, प्रतिमा आत्या पण ती जेव्हा माझ्यावर रागवते ना तेव्हा ती सुपर अँग्री वुमन होऊन जाते आणि मग कुठे लपायचं हे मलाही कळत नाही. आता दोघेही परत हसू लागतात. सायली अर्जुनला बोलते, अहो काय तुमचं? प्रियाला आता याच्यात अजिबात इंटरेस्ट नसतो. आता पूर्णाजी बोलते, चला सगळ्यांनी आता जेवायला सुरुवात करा. आता सगळेजण जेवायला सुरुवात करतात. घरातली सगळ्यात मोठी सून म्हणजे सायली सगळ्यांना काय हवं नको ते बघत असते, पण प्रिया मात्र मस्त बसून आनंद घेत असते जेवणाचा. सगळ्यांना आता सायलीने बनवलेलं जेवण आवडत असतं. त्यावर आता अर्जुन बोलतो, वा बायको किती फॅन्टॅस्टिक बनवलंस तू जेवण, असं म्हणत अर्जुन सायलीचं कौतुक करत असतो. सगळ्यांना जेवण मात्र आवडलं असतं, पण प्रिया आता तोंड वाकडंच करते अर्जुनचं कौतुक ऐकून, सायलीचं कौतुक ऐकून. रविराज आता एक घास घेतात आणि बोलतात, अरे वा गव्हाची रापशी. रविराज आता प्रतिमाला विचारतो, अगं प्रतिमा तू तर माझ्याबरोबरच आलीस ना, मग हे कधी केली गव्हाची रापशी तू, की इथे येतानाच तू घरातून करून आणली होती आणि डब्यात घेऊन आली? त्यावर आता प्रतिमा सांगते, नाही हो मी नाही बनवली ही रापशी, आत्ताच विमलताई म्हणाल्या ना की सगळा स्वयंपाक हा सायलीने केला आहे. आता रविराज विचारतो, पण मग या रापशीची चव तू बनवलेल्या रापशीसारखी कशी? आता पूर्णाजीला सुद्धा तिच्या हातची चव माहीत असते, तर ती प्रतिमाला विचारते, काय गं प्रतिमा, त्या रापशीमध्ये सुद्धा इलायचीऐवजी तू जायफळ घातलेलं आहे, हे तर असं तूच करते. आता प्रतिमा त्या रापशीची चव घेते आणि बोलते, हो खरंच हो, ही रापशी तर अगदी मी बनवल्यासारखीच वाटते पूर्णाजी. सायली आता प्रतिमाला बोलते, अहो प्रतिमा आत्या मला तर माहीतसुद्धा नव्हतं की तुम्ही रापशीमध्ये विलायचीऐवजी जायफळ घालता, मी तर पहिल्यांदाच बनवली ना, तर मला जसं सुचेल मी तसं केलं. प्रतिमाला आता हे ऐकून खूप आनंद होतो. तर प्रिया रागातच तिच्याकडे बघू लागते. रविराज आता सायलीचं कौतुक करतात आणि बोलतात, ही लापशी खूप छान झाली आहे. सायली खूप आनंदी होते हे कौतुक ऐकून. अर्जुन आता सायलीला बोलतो, मिसेस सायली तुम्हाला तर सुप्रीम कोर्टकडून आज वर्डिक्ट मिळालं, अजून तुम्हाला काय पाहिजे? सायली आता रविराजला बोलते, मग रविराज काका आता एका वाटीवर नाही थांबायचं हां, मी आणखी वाढते. त्यावर आता रविराजसुद्धा बोलतो, हो हो. प्रिया आता मनात बोलते, ह्या मायलेकीचा फॅमिली ड्रामा तर नेहमीच सुरू असायचा, आता बापही त्यात सामील होतो की काय?
अर्जुनचं आता तिच्याकडे लक्ष जातं, कारण ती तोंड वाकडं तिकडं करत असते. अर्जुन आता मुद्दामच प्रतिमाला बोलतो, प्रतिमा आत्या मला सांग, तुम्ही चीटिंग करताय ना? प्रतिमा आणि सगळे आता विचार करू लागतात. अर्जुन पुढे सांगतो, नाही सगळे म्हणतायत ना की तू बनवलेली लापशी ही माझ्या सेम बायकोने बनवलेल्या टेस्टसारखी आहे, तू शिकवलं असणार ना माझ्या बायकोला. आता प्रतिमा बोलते, अरे आता मी कोणाची शपथ घेऊन सांगू, आज सायली गव्हाची लापशी बनवते हे मला माहीतसुद्धा नव्हतं. अर्जुन आता बोलतो, काय? आणि बाकीचे सगळेसुद्धा विचारात पडतात. पुढे आता अर्जुन बोलतो, मग तुमच्या दोघींच्या हातची टेस्ट इतकी सेम कशी? आता दोघीही बोलतात, म्हणजे सायली आणि प्रतिमा, आम्हाला नाही माहिती असं खुणावतात आणि तेही विचार करू लागतात. अर्जुन पुढे आता प्रतिमाला बोलतो, अगं आत्या माझी बायको सेम तुझ्यासारखीच आहे, तिची टेस्टसुद्धा जेवणाची तुझ्यासारखी आहे, सगळ्यांशी प्रेमाने सुद्धा तुझ्यासारखीच वागते आणि तिचे विचारसुद्धा तुझ्यासारखेच आहे. आता प्रतिमा आणि सायली एकमेकींकडे आनंदाने बघू लागतात. अर्जुन आता प्रियाकडे बघून बोलतो, आणि तन्वीचं आणि तुझं तर काहीच मॅच होत नाही. पण आता रविराजला मात्र राग येतो. अर्जुन बोलतो, कधी कधी वाटतं ना की तन्वीऐवजी सायलीच तुझी मुलगी आहे. सगळेच आता आश्चर्याने अर्जुनकडे बघू लागतात. अर्जुन आता बोलतो, कसं आहे ना सिनियर, आपण जेव्हा कोर्टात असतो तेव्हा कशी शांतता पसरते, तशी सेम शांतता आज इथे पसरली आहे, असं तो रविराजला बोलतो. प्रिया पण खूप चिडते. आता अर्जुन बोलतो, कोणाला हे खरं कसं काय नाही वाटलं पण? आता रविराज काही बोलतच असतो, पण त्याचा राग आता प्रिया त्याचा हात थांबवते आणि त्याचा राग कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. सायलीच आता अर्जुनला बोलते, अहो जेवताना काही बोलायचं नसतं, हे तुम्हाला आईने शिकवलं ना? सगळे मग आता शांत आहे कारण ते जेवत आहेत, आता तुम्ही पण जेवा. त्यावर आता अर्जुन बोलतो, ओके तुम्ही म्हणाल तसं. सायली आता जेवण करताना रविराजला विचारतो, रविराज काका तुम्हाला आणखी लापशी वाढू का? प्रतिमा आता रविराजला खुणावते, घ्या. आता रविराजचं तोंड पडलं असतं, कारण अर्जुनने जे काही बोललं आहे ते त्याच्या मनाला लागलं असतं. तरीही आता नाईलाजाने रविराज वाटी समोर घेतो आणि तो खायला लागतो. आता सगळ्यांचे जेवण झाल्यावरती सगळे मस्त गप्पा करत बसले असतात. त्यावर आता रविराज प्रतापला बोलतो, बघ प्रताप, वयोमानानुसार जरा जिभेवर खरतर नियंत्रण ठेवायला हवं, पण ते काही जमत नाही. डाएट वगैरे हे तर अजिबात शक्य नाही. त्यावर आता प्रताप बोलतो, आम्ही तर याचा विचारसुद्धा नाही करत, पण आम्हाला खात्री आहे आमच्या पानात जे काही वाढतील ते हेल्दीच असणार. त्यावर आता पूर्णाजी बोलतात, आणि खाऊन खाऊन काही झालंच तर घरचा डॉक्टर आहे ना आपल्याकडे. आता अश्विन बोलतो, नाही हां पूर्णाजी, मला आपल्या घरातून पेशंट अजिबात नको आहे. त्यावर आता रविराज बोलतो, काय आहे ना, आपण सगळे अशा क्षेत्रामध्ये काम करतोय ज्याने आपल्या घरातून बिझनेस नसलेलाच बरा. आणि सगळे आता हसू लागतात. आता प्रतिमा आणि सायली हे गप्पा मारू लागतात आणि आता प्रतिमा सायलीला बोलते, बघ सायली, सगळे किती आनंदात आहे, घराच्या रोजच्या कटकटी सगळे पार विसरून गेलेत आणि तुला हेच हवं होतं ना? सायली बोलते की हो, पण त्यांना आनंदात बघून तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा किती आनंद दिसतोय ना. आता प्रतिमा सायलीला बोलते, मला ना माझा भूतकाळ नाही आठवत आहे, पण अगदी मनापासून वाटतं मला की ही सगळी माझी माणसं आहे.
म्हणजे फक्त तुम्ही सांगता म्हणून नाही हां, मला आतून कुठून तरी असं जाणवतं की मी याच घराची लेक आहे. आणि सायली आतला आवाज खोटा नाही ना ठरू शकत. सायली आता बोलते, कधीच नाही. आणि मलाही माझा आतला आवाज हेच सांगतो की मी कुठे जन्मले, कुठून आले हे जरी मला माहीत नसलं ना तरीही मी योग्य ठिकाणी येऊन पोचली असं मला सतत वाटत असतं. सायली आता प्रतिमाला पुढे बोलते, आपल्या दोघींचाही भूतकाळ कुठेतरी हरवला आहे प्रतिमा आत्या, पण आपलं वर्तमान काळ आणि भविष्यकाळ हा खूप आनंदाचा असणार आहे एवढं नक्की, आणि तोही या आपल्या माणसांमुळे, असं म्हणत आता दोघीही आनंदाने गप्पा मारत असतात. सायली आता प्रतिमाला पुढे बोलते, माझ्या रक्ताचं एकही नातेवाईक नाही प्रतिमा आत्या. ती थोडी इमोशनल झाली असते. पुढे ती बोलते, पण माझ्या मनातली जी नाती आहे ना ती आता याच घरात आहे. आता प्रतिमा सायलीला बोलते, तुझ्या या माणसांना असं जप हां बाळा. तर सायलीसुद्धा आता मान डोलावते. परत ह्या दोघी आपल्या सगळ्यांच्या हसता खेळता परिवाराकडे बघत असतात आणि आनंदी होतात त्यांना बघून. आता खूप वेळ झाला असतो गप्पा मारून, तर रविराजला एक कॉल येतो. तो कॉल ऐकून आता रविराज उठून उभा होतो आणि बोलतो, काय, कधी पाठवलं? आणि त्यांना सांगा की तन्वी किल्लेदाराची मानसिक अवस्था हे ठीक नाही आहे आणि त्या चौकशीला येऊ शकत नाही. प्रिया आता विचारते, काय झालं बाबा? त्यावर आता रविराज सांगतो, दामिनीने तुलाही नोटीस पाठवली आहे आणि चौकशीसाठी तू सुद्धा तिला हवी आहेस. आता सगळे विचार करू लागतात. आता रविराज अर्जुनकडे बघतो आणि बोलतो, अर्जुन, तुला जे मी उत्तर दिलं होतं तेच मी तिला पण दिलं आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो, नोटेड. प्रिया आता मनात विचार करू लागते, दामिनीने जर का मला बोलवलं आहे ना तर मला जावं लागेल, नाहीतर मग महिपत परत माझ्यासमोर बंदूक नाचवायला लागेल. अर्जुन आता रविराजला बोलतो, पण सिनियर, मला एक कळत नाही, नाही म्हणजे तन्वीची मानसिक स्थिती चौकशीला बोलावल्यावरच बिघडते का? आता पण ती एकदम ठीक आहे, ती फिट अँड फाईन आहे. आता प्रिया अर्जुनला बोलते, काय रे, तुला हे सगळं नाटक वाटतं का? मी कुठल्या ट्रॉमातून गेली आहे ना याची कल्पनासुद्धा नाही आहे तुला अर्जुन. आणि ती आता नेहमीसारखं पूर्णा आजीचा फायदा घेते आणि तिला बोलते, पूर्णा आजी, आज इतक्या दिवसाने आईबाबा आले तर मला असं वाटलं आजचा दिवस चांगला जाईल, पण नाही, अर्जुनला माझा आनंद बघवतच नाही ना. म्हणजे बघ ना, इतक्या दिवसांनी ते आपल्याकडे जेवायला आलेत. आणि आता अश्विनही बोलतो की आणि दादाला म्हणे तर घर आणि केस दोन्ही वेगवेगळे ठेवायचे आहे आणि तोच ते परत परत मिक्स करत असतो. अर्जुन बोलतो, मी केसचा विषय काढला नाही आहे अश्विन. प्रिया बोलते, पण सगळ्यांचा मूड खराब तर झालाच ना, आणि सगळे आनंदात आहे, तुला बघवतच नाही का रे? ती मुद्दाम आता ब्लेम अर्जुनला टाकत असते. अर्जुन आता बोलतो, या घराचा आनंद ना तेव्हाच गेला होता ज्या दिवशी तू माझ्या भावाशी लग्न करून या घरात आली होती. अश्विनला आता रागच येतो अर्जुनचा आणि सगळे विचार करू लागतात, अरे आता परत सुरू झालं हे वादावादी वगैरे. रविराज आता अर्जुनला बोलतो, अर्जुन, तू माझ्या मुलीबद्दल आणि या घरच्या सुनेबद्दल बोलतोयस हे तू लक्षात ठेव. प्रिया याचाच तर गैरफायदा घेत असते. आता कल्पना बोलते रविराजला, भाऊजी, अर्जुनला ना या केस पलीकडे काही दिसतच नाही आणि घरामध्ये काही चांगलं घडत असेल ना तर ती केस आडवी गेलीच म्हणून समजा.
अर्जुनला आता याचं नवलच वाटत असतं, कारण त्याने तर कुठला विषयच नसता काढलेला. त्यावर आता प्रताप बोलतो, आणि अर्जुन, आत्ताचा विषय उखरून काढायची तुला काही गरज होती का? अर्जुन आता सांगतो, डॅड मी काहीच असं केलं नाही, काहीच उखरून नाही काढलं आहे. प्रॉब्लेमची सुरुवात कुठून झाली ना तुम्ही ते बघा, असं म्हणत अर्जुन आता प्रियाकडे बघत असतो. कल्पना बोलते, अर्जुन हा प्रॉब्लेम आजचा नाहीच आहे, खरा प्रॉब्लेम घरामध्ये कधीच सुरू झाला आहे. 2 वर्षापूर्वी तू अचानक चुकीच्या व्यक्तीशी लग्न करून आलास ना, त्या दिवशीच हा प्रॉब्लेमची खरी सुरुवात झाली, असं आता ती सायलीकडे बघत म्हणत असते आणि सायलीला टोमणा मारत असते. पुढे ती बोलते, हे सगळे ना त्याचाच परिणाम आहे. सायलीला सुद्धा आता याचं दुःख होतं. पुढे आता कल्पना बोलते, तुझी जोडी योग्य वेळी योग्य व्यक्तीशी जुळली असती ना तेव्हाच आज आपण सगळे सुखात असतो. त्यावर आता पूर्णाजी बोलते, तू अगदी बरोबर बोललीस कल्पना, जोडी चुकली ना की सगळं वाद कलह दुःख हे सगळं नशिबात असतं. असं म्हणत रागातच पूर्णाजी दोघांकडे बघत असते आणि प्रियाला हे ऐकून खूप चांगलं वाटत असतं. ती असा मनात विचार करू लागते, घ्या आता. सायली आता पूर्णाजीला बोलते, पण आमची जोडी चुकली नाही आहे पूर्णाजी, असं म्हणतात ना की जोड्या स्वर्गातच बनतात आणि मग आपण नियतीच्या इच्छेवर शंका का घ्यायची? आता कल्पना बोलते, शंका? अगं नाही गं बाई, माझी तर खात्री आहे तुमची जोडी चुकलीच आहे, असं कल्पना आता सायलीला बोलते. आणि प्रिया आता गालातल्या गालात हसू लागते. अर्जुन बोलतो, हे तू कशावरून सांगतेस मम्मा, मला हे सांग, तुझं आणि डॅडचं अरेंज मॅरेज होतं ना, आणि तूच मला सांगितलंस की तुला त्यावेळेला बरीच प्रपोजल्स आली होती, पण तरीही सुद्धा तुझं आणि डॅडचं लग्न झालं का? कारण तीच डेस्टिनी होती, तोच नियतीचा खेळ होता. आणि मम्मा आज तुम्ही दोघं जितके सुखात आहात ना तितके आम्हीसुद्धा आहोत, पण तुमची जोडी बरोबर आणि आमची चुकीची, असं का? कारण तुझा माझ्या बायकोवर राग आहे म्हणूनच ना? असा अर्जुन कल्पनाला प्रश्न करतो. सायली आता मनात विचार करू लागते की योग्य जोडी जुळणं हे गरजेचंच असतं, पण आमची जोडी ही योग्य आहे यांना कसं पटवून देऊ? प्रतिमा आता बोलते, आम्ही इथे येताना अगदी ठरवून आलो होतो की वाद होईल असा कुठलाही विषय काढायचा नाही. आणि ती आता प्रियाकडे बघत बोलते, आणि कोणाला काढूसुद्धा द्यायचा नाही. सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण याला तो फोन आला आणि नेमकं असं आता प्रतिमा रविराजकडे बघत बोलते. सायली बोलते, अहो काहीच हरकत नाही प्रतिमा आत्या, 5च तर मिनटं गेली आहेत ना आपली, अजून तर अख्खा दिवस आहे आणि आपल्या घरातलं वातावरण इतकं छान आहे ते असं मी खराब नाही होऊ देणार. आपण असं करूया का, आपण एखादा खेळ खेळूया, असं ती सगळ्यांना सुचवते. सगळे आता विचार करू लागतात आणि आता प्रिया बोलते, हे काहीच नवीन, असं ती मनात विचार करू लागते. आणि आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे सगळे आता सुभेदार कुटुंब आणि किल्लेदार कुटुंब हा एक खेळ खेळणार आहे. सायली आता सगळ्यांना सांगत असते, प्रत्येक नवरा बायकोच्या जोडीला एक शब्द दिला जाईल आणि तो शब्द ऐकताच तुमच्या मनात जी कुठली गोष्ट येते ना ते पटकन बोलून दाखवायची आणि या खेळाने कळेल की तुम्ही दोघं एकसारखा विचार करता की वेगळा. पूर्णाजी आता सगळ्यांना शब्द देत असतात. पूर्णाजी आता पहिले अश्विन आणि प्रियाला शब्द देत असतात. त्यावर आता विचारतात, तुमचा शब्द आहे नवरा बायको, तर आता अश्विन आणि प्रिया दोघीही वेगवेगळी उत्तरं देतात.
आता त्यानंतर अर्जुन आणि सायली यांची बारी येते. त्यावर आता पूर्णाजी त्यांना शब्द देते प्रेम, तर दोघांचंही एका स्वरात उत्तर निघतं विश्वास. आता हे बघून प्रतिमा सांगते की मला असं वाटतं ना की या घरात सगळ्यांनी आता स्वीकारायला हवं की हे जोडी फक्त अनुरूपच नाही तर सर्वात श्रेष्ठ आहे. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला कसा वाटला आजचा भाग मला कमेंट करून नक्की कळवा. आणि स्टार प्रवाहावरील नवीन मालिका कोण होतीस तू काय झालीस तू याचा पहिला भागसुद्धा मी अपलोड केला आहे चॅनलवर, तर तो नक्की जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया उद्या एका नवीन भागासोबत, तोपर्यंत धन्यवाद आणि हसत खेळत राहा.